नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलला. तर खूप दिवसानंतर ब्लॉग येत आहे, आपले रेग्युलर नाही आहोत आपण काही कारणास्तव, तर चला तो विषय जाऊ द्या. आज आम्ही आलो आहे तर विधानसभा आमचा दौरा आहे, त्या कारणाने आम्ही आलो आहे. तर वक्ते लोक आहेत सगळेजण आमच्यासोबत, संविधान भाऊ आहे, हार्दिक पांडे आहे सोबत, आणि तसाच एकटा तिकडे फोनवर बोलत आहे, दिसला नाही दिसला I don't know, विषय जाऊ. तर पाऊस चालू आहे, म्हटलं आता पावसामध्ये काय करायचं, तर ब्लॉग शूट करायचा विचार चालू झाला आणि ब्लॉग शूट चालू केला आहे मी. तर कसा आहे विषय, आता पाऊस चालू आहे त्यामुळे आज तर आमचे काही काम होणार नाही. तर समोर आम्ही जाऊ, राजुरा विधानसभा आहे, तुमच्या पण गावात येऊ. व्हिडिओ बघत आहात किंवा व्हिडिओ बघून झाल्यानंतर आम्ही तुमच्या गावात आलेले असू किंवा आलेले असल्यानंतर तुम्ही व्हिडिओ बघत असाल असं पण होऊ शकते. तर खूप जोराचा पाऊस चालू आहे आणि इथे आम्ही लॉजवरती थांबलो आहे. तर राजुऱ्यामध्ये एक लॉज आहे सम्राट म्हणून, त्याच्यामध्ये आम्ही थांबलो आहे. सम्राट सेलिब्रेशन ना, सम्राट सेलिब्रेशनमध्ये थांबलो आहे. तर चला समोर मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतो की आमच्यासोबत कोण कोण आहेत. खूप मोठे मोठे लोक आहेत आपल्यासोबत, विषय नाही, सर्वांना दाखवतो. तर आता आपली टी शर्ट झाली आहे, खूप वेगळी वाटत आहे, अच्छी नाही लग रही. तर अभी हम टी शर्ट चेंज करेंगे आणि पाऊस चालू आहे त्याच्यामुळे बाहेर जाऊ, तुम्हाला पाऊस पण दाखवतो. इंडियाच्या टीमची टी शर्ट लावतो. ओके, अभी इसको हम निकाल के फेक देंगे. ओके, इंडियाची टी शर्ट लावलो आहे मी. चला समोर तुम्हाला दाखवतो, आम्ही थांबलो आहे तिथे. हे अशा प्रकारची आमची रूम आहे, अशा प्रकारचे आमचे बेड आहे, तिथे कूलर लावलेला आहे. इस रूम में हम रुके है. आमची संपूर्ण टीम नाही आहे, हे टीममधले काही व्यक्ती आहेत. प्रेम जरपोतवार आहे आमच्यासोबत आणि वर्षा पण आहे आपल्यासोबत, तसाच आमच्यासोबत कवी आहे, तसाच आमचा भाऊ पण आहे. काही विषय नाही, यांचा इथे मस्त टाइमपास चालला आहे. चलो आगे देखेंगे. और ये मैं आणि आमच्यासोबत आहेत रील स्टार, ओळखले असेल नसेल ओळखले जाऊ द्या, आपण यूट्यूबवाले, इंस्टाग्रामशी आपला काही संबंध नाही. आणि आमच्यासोबत आहेत चेतन आणि आपल्यासोबत आहेत शुभम भाऊ. विषय नाही शुभम भाऊचा, विषय हार्ड आहे. तर चला समोर तुम्हाला दाखवतो पाऊस कसा आहे ते. अरे आमचे भाऊ आहेत, भाऊ हाय हॅलो करा ना, सब्सक्राइबर भाग जाएंगे ऐसे करोगे तो. ये देखो, दुसरी मच्छी होती पण दिसत नाही, वरती पोहत नाही आहे इकडे. देखो, ऐसी बात है, ऐसी दुनियादारी चल रही है. आता तुम्हाला पाऊस दाखवतो. आम्ही थांबलो आहे तर सम्राट सेलिब्रेशन, ह्या आमच्या फिरायच्या गाड्या आहेत. देखो बारिश, तर कॅमेऱ्यामध्ये का दिसणार आहे पण म्हणजे कसा पाऊस दाखवतो तुम्हाला थोडक्यात. असा अशा प्रकारचा पाऊस आहे, अशा प्रकारचा पाऊस आहे. तर समोर गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार की कशा प्रकारे असते आमचं, म्हणजे काय काम करतो आम्ही. मतदान जनजागृती, शंभर टक्के मतदान केलं पाहिजे. हे आमच्या राजुरा विधानसभा क्षेत्रामध्ये आहो. तर नक्कीच मी तुमच्या गावी पण येईल, त्यामुळे I hope मी तुमच्या गावी आल्यानंतर ओळखले तर तुमची पण भेट होऊन जाईल. तुमच्या गावी आल्यानंतर तुमची पण भेट होऊन जाईल, त्याच्याबद्दल तर काही विषय नाही. हे मी नाश्ता करून आलो आहे, पण कसं आहे पुन्हा थोडंसं भेटलं सोडून काऊन देऊ. आणि आमची अंताक्षरी पण इकडेच चालू झाली आहे. हमारी अंताक्षरी चल रही है. भाऊ आहे स्पेशल व्हिडिओ यासाठी अंताक्षरी चालू आहे.
ए सुपरस्टार
आता मी थोडंसं
नहीं करे बाबा, क्या दर्द तेरे
हा घे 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 कंटिन्यू कंटिन्यू घे ना, कंटिन्यू कर ना, घे कर कंटिन्यू कर.
स्नॅप देता स्नॅप.
रात तेरी अदाओं ने मारा, तेरे हम कैसे जिए, है मुश्किल हमारा, यारा हो यारा तेरी अदाओं ने मारा.
म्हण बे तू म्हण ना काय यार, मिक्स होऊन म म होता.
रिम झिम पावसा.
ठीक आहे, आम्ही अंताक्षरी खेळत आहोत आणि इकडे मी फुकटचं खात आहो. विषय संपला, एकदम माहोल गरम करून टाकला आहे आपण. आता हे गाण्यामुळे कॉपीराईट नाही येईल असं मला वाटत आहे. कॉपीराईट आला तर आपण रिमूव्ह करू, नाही तर हा पार्ट कट करून टाकू, काही विषय नाही. कॉपीराईट नाही येत पण अशा गाण्याला. ठीक आहे, इकडे अंताक्षरी चालू आहे, मी मोठ खात आहो. भेटू समोरच्या पार्टमध्ये. श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. हा गायक म्हणून आणलो आहे आम्ही स्पेशल, लोक जमा करायसाठी, लोक आले पाहिजे म्हणून. मंगलमूर्ती श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. भाऊला आमचे गाणे खूप आवडत आहे, खूप जास्त.
भाऊ तुम्ही घे ना.
दिवसभर आम्ही आमच्या निवडणुकीचं काम केलं, पोहोचलो.
उलटा दिसत असेल, इसको मैं मिररिंग कर दूंगा, आपको मिल जाएगा. तर त्या हॉटेलमधला व्ह्यू एवढा खतरनाक आहे, म्हणजे आम्ही चाय पिण्यासाठी आलो आहे, तर खूप खतरनाक व्ह्यू आहे. थांबा, मी कॅमेरा रोटेट करतो. आमचा चाय बनवत होता आणि हे इकडं आमचे वक्ते लोक फोटो काढले, म्हणजे पेंटिंग एवढं खतरनाक केले आहे, लाईट वगैरे लावण्यावरती. ओह कांतारा, ये देखो कांतारा. पुण्याचा प्रसिद्ध गावरान चहा, कॉफी गुळाचा व साखरेचा, अशा प्रकारचा आपल्याला हा जो काही दृश्य आहे तो दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे. आता तुम्ही म्हणत असाल, आणि हे इकडं आपलं फोटो सेशन चालू आहे, मी पण काढलेत. आता तुम्ही म्हणत असाल की हेमंत भाऊच्या भाषेला झालं काय, तर हेमंत भाऊच्या भाषेला काहीच झालेलं नाही आहे. तर गरिबाच्या घरात शिरली हुकुमशाही, गरीब मेला दलित मेला मरते ही लोकशाही. तर कसं आहे, आता मी जे करत आहो ना त्याचे शब्द आले आहे तोंडामध्ये. इधर देखो विषय पेंटिंग वेंटिंग बहुत खतरनाक किए है. आणि हे इकडे बसलेलं आहे. तर आम्ही आलो आहे तिथे चाय घेण्यासाठी, राजुऱ्यामध्येच आहोत, चाय घेण्यासाठी आलो आहे. आमचा प्रेम बॉटल काढून पाणी पित होता, तर इथे चाय घेण्यासाठी आलो आहे. तो अभी चाय लेंगे और निकलेंगे. महाराज महाराज आहेत, मेन विषय आहे भाई महाराज. तर महाराज आहेत आणि इथे राजुऱ्यामध्ये आहोत बघा, राजुरा में आए हैं हम असं. तर इकडून जर असं आपण समोर गेलं तर इकडं सम्राट लॉज आहे, त्या लॉजमध्ये आम्ही थांबलो आहेत. सम्राट सेलिब्रेशन, तिथे आम्ही थांबलो आहेत आणि इथे आम्ही चाय पिण्यासाठी आलो आहे. उपहार कॅफे हे बॅनर फाटून गेलं आहे, नाहीतर भाऊजी पण तुम्ही बघू शकता तिकडे श्री साई बाल रुग्णालय याच्या साईडला जो आहे हा उपहार कॅफे एवढा खतरनाक इथे आपण बघितलं आहे का, बहुत भारी माहोल डेकोरेट केला आहे. पण आता चाय कशी आहे तो पण आपण बघून घेऊ. तर मी चाय पिल्यावर तर मी आता चाय पिल्यावर तुमच्यासोबत बोलतो. तर थोडंसं आपण तुम्ही पण चाय पिऊन घ्या आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जे काही नवीन आले आहेत ते. व्ह्यू देखो भाई, व्ह्यू देखो, हां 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 व्ह्यू देखो, व्ह्यू खतरनाक आहे. चॅनलवर जे काही नवीन असतील चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर येतो मी चाय तुम्हाला फीडबॅक सांगून. इकडे आमचा चाय बनत आहे, या कोपऱ्यामध्ये चाय बनत आहे. हां, तर मित्रांनो आता आम्ही आलो आहे, दिवसभर फिरून थकलो आहे, जास्त काही टाईम नाही झाला, सहा वाजून बावीस मिनटं झाले आम्ही आलो आहेत. आमच्यासोबत आहेत reel star madam Kajal Meena sponsor. पहा असेच राहते रील स्टार लोकांचे इंस्टाग्रामवाल्यांचे धंदे. तर त्रासून आलो आहे आम्ही आणि आमच्या लॉजवरती आलो आहेत, इथे थांबलो आहेत आणि आता समोरचा पाऊल आम्ही टाकणार आहोत, म्हणजे आता रेस्ट करणार आहोत थोडंसं आणि जेवण करायला जाणार आहोत. तर दिवसभर आम्ही काय केलो, कसं केलो, या सर्व ज्या काही आपली गोष्टी आहे त्या गोष्टी तुम्हाला मी शेअर करीनच, त्याबद्दल काही विषय नाही. तुम्ही बघितले ज्या प्रकारे आपण दिवसभर काम केलो त्या प्रकारे तसेच आम्ही करणार आहोत.
तर विषय कसा आहे की आता आम्ही खूप जास्त थकलो आहेत आणि मी बोलण्याच्या, अरे कॉपीराईट येते यार भाऊ, कॉपीराईट येते. तर विषय कसा आहे, आता आम्ही थकलो आहे ना, तर त्याच्यामुळे आम्ही बोलण्याच्या स्थितीमध्ये नाही आहोत, असा विषय झाला आहे. हे तुम्ही चावड धंदे बघू शकता, अजिबात फॉलो नको करायला इंस्टाग्रामवर, काही विषय नाही. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करा व्हिडिओला, तसेच आपले शेअर करायला पण विसरू नका व्हिडिओज. ओके, कॉपीराईट येण्याची शक्यता आहे कारण बॅकग्राऊंडमध्ये.
लाईक करा, सिलेंडर करा, सगळंच करा.
अरे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं सांगायचं आहे.
नाही नाही, आमच्याकडे सिलेंडर करा, लाईक नका करू, सिलेंडर.
सिलेंडर करा. इंस्टाग्रामचे चावड धंदे ये, इसको भी मैं रोस्ट करूंगा चैनल पे, आप टेंशन मत लो, इसको भी मैं रोस्ट करूंगा, इसके भी इसके भी हम इज्जत निकालेंगे, टेन्शन घेऊ नका.
नहीं नहीं, हम गरीब को साथ ऐसा ना कीजिए.
तर चला भेटूया समोर, म्हणजे उद्याचा दिवस काय होते ते सांगतो, आणि किंवा आपण रात्रीचं जर काही शूट करायला मिळालं तर ते पण करून घेऊ, काही विषय नाही. भावांनो गुड मॉर्निंग. आज आहे दिवस दुसरा, दुसरा नाही तिसरा दिवस आहे आजचा. दोन दिवस तुम्ही बघितलेच आहे. तर पाऊस खूप जास्त प्रमाणामध्ये आला आहे आणि पाऊस जास्त आल्यामुळे आम्ही आमचं चालू आहे काम तर चालू आहे, गावोगावी चाललो आम्ही. पण इकडे तुम्हाला दाखवतो, एका ठिकाणी आलो आहे मी, गावाचं नाव काहीतरी आहे, राजुऱ्यामधलाच गाव आहे, त्या गावामध्ये आलो आहे आम्ही. तर त्याचा विषय कसा झाला आहे माहीत आहे का, सर्व नाला वगैरे वाहून गेला आहे, नाला वगैरे सर्व वाहून गेला आहे आणि पाऊस खूप जोरात चालू आहे. वह मैं भी आपको दिखाना चाहता हूँ. आमच्यासोबत आमची टीम आहे, आमच्या मुली गाडीमध्येच बसून आल्या नाही. दाखवतो कसं काय झालं. बघू शकता आमची गाडी तिथे लावणार आणि पोलीस स्टेशनने ऑलरेडी स्टॉप दिला आहे, रस्ता वाहून गेला आहे. इकडे असं झालं. आता हा एवढा मोठा जेव्हा पिलर पडत आहे तेव्हा तुम्ही समजू शकता हा खाली गेला आहे पिलर. तुम्ही समजू शकता की पाऊस किती प्रमाणामध्ये आला होता. विषय हा आहे, मेन विषय हा आहे. हे बघू शकता खूप खूप भारी इथे प्रसंग चालू आहे. आमचा गाव आहे ना, मी ज्या गावामध्ये राहतो ना, पानोरा गाव आहे माझा, सॉरी आमचा गाव आहे ना, मी ज्या गावात राहतो त्या गावात पूर्ण रस्ता बंद झाला आहे. म्हणजे इकडून तिकडून आपल्याला जाणं येणं करता येत नाही. माझ्या गावाचा संपर्क तुटला आहे असं आपण म्हणू शकतो. मला आज सकाळी ही न्यूज माहीत झाली की गावाकडे काय वातावरण चालू आहे, तर तसं झालं आहे माझ्या गावाकडे. इकडे पण खूप प्रमाणामध्ये पाऊस आहे, पण इकडे थोडासा कमी आहे. आमच्या गावाकडे जास्त पाऊस आहे असं मला वाटतं. आणि पूर्ण रस्ता वगैरे वाहून गेला आहे. ये देख सकते हो, हमारी टीम दिख रही होगी आपको आगे. हे आमची टीम आहे.
हॅलो, नमस्कार.
हा, ये, ये देख सकते हो, असा वातावरण झालाय. रस्ता पूर्ण खचून गेलाय. हे रस्ताच नाही, गायब झाला रस्ता, अर्धा रस्ता गायब होऊन गेला. पाऊसच तसा आहे भाई, क्या करे.
भावांनो, आत्ताच तुम्ही बघितलं एक मी तुम्हाला पूर दाखवला होता. पुन्हा आम्ही समोर आलो आहे. गावातला रस्ता ब्लॉक झाला आहे आणि समोर तुम्ही बघू शकता इकडे नाव वगैरे टाकणे चालू झालं आहे लोकांचं. एवढं खूप जबरदस्त पूर आला आहे, हा रस्ता पूर्ण ब्लॉक झाला आहे.
मला नाही राहायचं, मी जातो.
हे रील स्टार रील स्टार चालली आत्महत्या करायला. हे हा बघू शकता तुम्ही, इथे नाव वगैरे लावले आहेत आणि
साईडला
अशा पाण्यामध्ये मस्त्या करू नका रील स्टार मॅडम, तुमचे फॅन मरून जातील.
आणि कुठं धार नाही आहे ना.
खूप जास्त पाऊस आला आहे. तिकडे समोर पब्लिक आहे. साईडले हो रील स्टार, व्ह्यूज नाही तू राहिलीस तर साईडले हो ना. हे बघू शकता इकडे लोक दिसत आहे आणि इकडे इलेक्ट्रिकचा आपल्याला खांबा पण दिसत आहे. इलेक्ट्रिसिटी कदाचित बंद करण्यात आली आहे.
डोंगरात बसते.
हो.
अशा प्रकारचा वातावरण इकडे.
येत नाही डोंगरावाला.
जबरदस्त पूर आलाय, पूर्ण पाण्याने रस्ता अक्षरशः जाम झालेला आहे, बंद झालेला आहे.
बसव का डोंग्यावर? डोंग्यावर बसव ना भाऊ.
हे आपल्या निदर्शनास येत आहे. आम्ही हे इकडे थांबलो आणि इकडून समोर आलो. ओके. आणि आमच्या कॅम्पेनमध्ये सायंकाळचा टाइमपास असा होतो. थोडासा कॉपीराईट येईल म्हणून मी सॉन्ग तुम्हाला म्यूट करून दाखवतो.
हा आहे आमचा ठेकेदार प्रेम जरपतवार, आमचा ठेकेदार. आणि सोबतच आहेत आमच्या अनिकेत भाऊ. असा होतो. हे सगळे वक्ते लोक आहेत, पण असे समजू नका, हे सगळे वक्ते लोक आहेत, पण सायंकाळचा टाइमपास नाही करत. असा चालतो आमच्या कॅम्पेनमध्ये. तर आम्ही ज्या लॉजमध्ये थांबलो आहे हे तिथलं दृश्य आहे. आणि विषय म्हणजे इथे कसं आहे माहिती आहे का, इथे सई ताम्हणकर माहीत असेल, मराठी अभिनेत्री जे मराठी पिक्चरमध्ये काम करते, ते इथं थांबले होते. त्याच लॉजमध्ये आम्ही थांबलो आहे. आणि आता रात्रीचे झाले आहे बारा वाजून बेचाळीस मिनटं झाले आत्ता, म्हणजे एक वाजत आहे रात्रीचा. तर इथे सई ताम्हणकर थांबल्या होत्या असे इथले जे आमचे होते सांगणारे, म्हणजे रिसेप्शनमधले, ते सांगत होते का इथे त्यांनी थांबले होते. विषय असा गेले कुठे शोधायला लागला. हां, कौन रुके थे भैया इधर? सई ताम्हणकर.
सही सामान मराठी पिक्चर के एक्टर तीनों में.
सई ताम्हणकर, हाँ वो रुके थे. तो बिल कितना हुआ था उनका?
उनका बिल हुआ था पंद्रह लाख रुपए.
कितने दिन रुके थे?
डेढ़ महीना.
डेढ़ महीना, मतलब पिक्चर की शूटिंग पूरी होने तक ही यहाँ पे रुके थे.
पूरी पूरी होने पूरी होने पूरी पूरी टोटल.
गढ़चांदूर में शूटिंग हुई थी. हाँ, तो सुना होगा आपने, सई ताम्हणकर इथे थांबली होती, म्हणजे थांबल्या होत्या, सॉरी, सई ताम्हणकर इथे थांबल्या होत्या. तर आम्ही त्याच लॉजमध्ये आहोत, समजू शकता भाई.
थांबा, रूम दाखवून द्या.
हां
रूम रूम दाखवून द्या व्हिडिओमध्ये.
हां, रूम रूम बताता त्या, मतलब जहाँ पे सई ताम्हणकर, जिथे सई ताम्हणकर थांबली होती ती वाली रूम आता मी तुम्हाला दाखवतो.
हां.
हम्म.
थांबा, लाईट चालू करतो मी आता. तुम्ही लाईट चालू करून द्या.
हे आहे सई ताम्हणकर थांबलेले रूम. हा एक खूप मोठा सरप्राईज आपल्या ब्लॉगमध्ये आला आहे. हां, हे बघा, सई ताम्हणकर थांबलेले रूम आहे.
थांबा, लाईट चालू.
ए सी ए सी लावून आहे आता. ए सी आमच्या पण रूममध्ये आहे, विषय नाही.
जातो मी बाहेर.
सई ताम्हणकर थांबलेले हे रूम. इकडे बघू शकता बसाची सुविधा आणि इकडे टॉयलेट वगैरे सर्व, शॉवर वगैरे लावण्यात. हे आमच्या रूममध्ये आहे, याच्याबद्दल काही विषय नाही. पण हे इकडे बसण्यासाठी आहे. आणि हे बघू शकता इथे सई ताम्हणकर थांबले होते, साक्षात सई ताम्हणकर इथे थांबले होते. आपण या गोष्टीवरती विश्वास ठेवायला पाहिजे, कारण आत्ताच भाऊने सांगितलं तशाच प्रकारे अशा प्रकारे असतो हा लॉक, लाईट वगैरे चालू करण्याचा अशा प्रकारे. ओके, तर चला भेटूया समोर. ब्लॉग शूट करता करता झाली स्टोरेज फुल. ओके, तर मी स्टोरेज फुल करतो. आमचा गायक पण निघून गेला आहे. स्टोरेज फुल करतो, फ्रेश होतो. आम्हाला आता गडचांदूर निघणं आहे. तो चलो अभी हम राजुरा से गडचांदूर निकलते हैं. मौसम पण थोडासा पाऊस येण्यासारखा वाटत आहे.
ठेवून दे बरं.
मित्र हो, आम्ही अ, सम्राट लॉजमधून, सम्राट लॉज राजुरामधून आम्ही निघत आहोत.
माईक माईक माईक
तरी आम्हाला दोन दिवस खूप आनंदाचे गेले, खूप उत्साहाचे गेले आणि आता लगेचच आम्ही अ, प्रचारार्थ आणि तसेच आमच्या प्रचार सभेसाठी समोर गडचांदूर येथे स्टेसाठी चाललेलो आहोत. तर नक्की तुम्हाला पण आवडेल आमचा हा ब्लॉग. तिथे गेल्यानंतर सुद्धा आम्ही तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज टाकू. तरी तत्पूर्वी तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा.
शंभर टक्के.
वीस वाला.
तुम्हाला पण आवडेल आमचा हा वाघ.
हे आमच्याकडे एक एक आमच्याकडं मुगली आहे, मुगली, हे मुगली आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर ऑनलाईन बुक करा.
तुम्हाला आवडेल तर घेऊन जा, बुक करा.
फोटोशूट फोटोशूट सुरू झालाय, फोटोशूट झालाय, मी पण फोटोशूट केलाय आणि आमच्या ग्रुपचा पण फोटो मी तुम्हाला टाकेन.
मी आता दोन मिनिटांमध्ये आटपतो.
तुम्हाला मी कम्युनिटीमध्ये दाखवेल किंवा कसंही दाखवेल, टेन्शन घेऊ नका. ओके, आपण फोटोशूट वगैरे झाला आहे आणि आता आम्ही निघत आहोत गडचांदूरकडे. ते मोसम बरोबर नाही का, कॅमेरा बरोबर नाही, याच्यामध्ये मी कन्फ्युज आहोत. चला गडचांदूर जाऊ किंवा हा ब्लॉग आपला इथेच संपला असं समजून घ्या, कारण जिवती आहे, कोरपणा आहे, गोंडपिपरी असे खूप सारे मला फिरायचे आहे आणि मोबाईलच्या स्टोरेजचा प्रॉब्लेम येत आहे, त्याच्यामुळे मला हा ब्लॉग इथेच एंड करावा लागत आहे. तर सगळ्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी लवकरच व्हिडिओ अपलोड करेन.
आज काजल मीना सोबत भेटलो, छान वाटलं.
आता आमच्यासमोर शुभम भाऊ दोन शब्द व्यक्त करणार आहेत. आभार प्रदर्शन, शुभम भाऊ आभार प्रदर्शन.
तर नमस्कार गाईज, आज आम्ही सम्राट लॉजमध्ये थांबलेलो होतो. आता आमचं इथे स्टे झालेला आहे दोन तीन दिवस. आता लगेच आम्ही गडचांदूरला चाललो आहोत. तरी आम्ही हा इथचा ब्लॉग इथेच थांबवतो आणि नक्कीच तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ पाहत राहा अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. Thank you.
आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. व्हिडिओला शेअर करा, शेअर नाही केले तरी मी नेतो अल्गोरिदमना, टेन्शन घेऊ नका. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करणे खूप महत्त्वाचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया समोरच्या नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. जय हिंद. ब्लॉग संपता संपता राहून गेला. मेन विषय म्हणजे आल आम्ही आलो आहे तिथे अमलनाला डॅम, माणिकगड, त्याच्यानंतर माणिकगडवरून इकडे आलो आहेत. आमच्यासोबत आहेत मारीचा पार्ट थ्री म्हणजे आपले भाऊ, आणि आमच्यासोबत आहेत मयूर, तसेच आमच्या झाडीपट्टीतील नामवंत गायक माननीय चेतनजी दुर्गे, आणि तसेच हा आमचे प्रवीण भाऊ पण आहेत, आणि तसेच संगीत दिग्दर्शक शुभम मेश्राम आमचे वरिष्ठ बंधू, आणि आमचे हार्दिक भाऊ.
Hi hi guys, hashtag hashtag मारी. संगीत दिग्दर्शक संगीत दिग्दर्शक शुभम मेश्रा.
आम्ही आलो आहेत अमलनाला डॅम. या यात्रापिंडी नारायण गोल्ला. मित्रांनो आम्ही आलो आहेत गडचांदूर बुद्धलेणी, आधुनिक म्हणजे पहिलेच्या काळामधले बुद्धलेणी आहे. ते बुद्धलेणी आम्ही बघण्यासाठी आलो आहे आणि ते मी तुम्हाला पण दाखवेन. आधुनिक आधुनिक बघू शकता. मोबाईल चांगला नाही तो भाग वेगळा.
नाही नाही, राहुल भाऊन फोन केला असेल, राहुल भाऊ फोन केला.
नाही नाही नाही.
कंटिन्यू करू थोड्या वेळाने. माणिकगड नक्की विजिट द्या. मागे ब्लॉगमध्ये हे होतं आहे होतं, नक्की विजिट द्या, विजिट दिलीच पाहिजे शंभर टक्के. तर चला ब्लॉग इथे संपवू. आपला जुना ब्लॉग आहे तो तुम्ही बघू शकता, चॅनल चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला माणिकगडचे दोन पार्ट दिसतील. वीस वीस मिनिटाचे I think काहीतरी दोन पार्ट टाकले आहे, त्याच्यामध्ये मी संपूर्ण या गडाची माहिती दिली आहे. ठीक आहे,
राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा भगवा.
राजान राजान जिंकून या जगभरी शिवबा राज नाम गाजे. निघत वार गात कान भाळा भरी शिवबा राज डंक वाजे.